नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत सगळ्यांचा स्वागत असा. आणि नुकतीच आमची पावसाळी भातशेती लावून संपलेली असा आणि सगळीकडे कोपरे मस्त की असे तुडुंब असे भरलेले असत, मस्त की तरव लावलं आणि भरपूर असं पाऊस पडता. आणि ह्या कोपऱ्यात की नाही कोके गावतात.
कोके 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 म्हणजे असे एक तऱ्हेचो हे असतात खुब्यांचो प्रकार माष्टा.
को कोके म्हणजे काय? खुब्यांचो प्रकार.
हा
कोके म्हणजे खुब्यांचो प्रकार असता आणि त्याच्यात मास्ता असता, म्हणजे मांस असता आतमध्ये मस्त की.
हा ते उकडत घालायचे.
आणि त्या कोके मस्त असे कोपऱ्यातच गावतात आमच्या, आणि जास्त करून ह्या विशिष्ट कोपऱ्यातच गावतात.
हा निवडीत जायचे. हा
सगळ्या कोपऱ्यात जर शोधूक गेला असतं ते गावणार नाही.
नाही गावना. हा मळे शेती अशी
आणि मळेशेटी जा त्याच कोपऱ्यात कोके गावतले आणि मस्त की ते पकडून त्यांना चांगले धुवूक होय ना, ते कोके चांगले धुवूक होय आणि त्याच्यानंतर उकडूक होय
उकडू गोय आणि मग ते माष्टा काढायचे, फ्राय करायचे.
आणि त्याच्यानंतर त्या
काय ते चटणी काय तुम्ही बनवा.
ते मासचा त्याचा मांस असताना आता काढायचा आणि मस्त की त्याचा तिकला करायचा.
हा फ्राय करायचे, चिकला करायचा. हा
तिकला करायचा. असो आजचो काही बेत असा आमचो राजू वाटले आमच्या बरोबर असा आज. असे पाणी आता म्हणजे जास्त काय सोडूची गरज नाही ना आमका, नुसते दिसतले ते असे आपल्या उचलीत जावचेत आणि मस्त की ते मस्त की उकडून असे शिजवचेत मस्त की त्या कोक्यांचा करूचा तिकला.
ना नाही तर मेरेने मेरे गावलं तर कोपऱ्यात. हां नाही तर कोपऱ्यात उतरायचा. हा चिकला.
आणि त्या पण राजू आटले आमच्या हातचा, हा राजू आटले आमच्या हातचा तिकला करूचा मस्त की. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. जाऊया आता कोके स्वरूप, चला. आणि हे सगळे पावसाळी भातशेतीचे कोपरे असत, कोपरे सगळे भरान वावत असत आणि ह्या कोपऱ्यात आमका गावतले कोके ते असे शोधूक होय. फक्त काय हे जी तरव्याची रोपं असत ना ती आपल्या गुडजावची नाहीत. हा बरोबर मध्ये पाय टाकायचो आणि ते निवडायचे.
हम्म.
कोके कोके होतो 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 होतो. मी राजूक दाखवतोय. राजू हे बघ, हे बघ किती होते हे बघ, एक दोन तीन चार असत,
हम्म. हा ना पाच, एक दोन दोन तीन चार पाच एक
पाच पाच असत. पुढे बघूया. असे लावणीतच गावतात जास्त करून, आणि पण ह्या एवढ्याच कोपऱ्यात गावतात नाही, बाकी काय.
हम्म.
हो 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 तो बघ तो बघ तो बघ तो बघ
मग रे तो पाऊस येतो नाही,
दिसलो. पाऊस जास्त येता नाही, खदूळ होताला पाणी दिसत नाही.
नाही दिसत नाही मग.
हा
इकडे यावा तकडे कडे आता तुमका दिसतोय, माका दिसत नाही कशी.
चल चल.
पण आहे रे, आता खावणी खावणी काय असली ना ते मरणाचे गावतो नाही का? हा? आता हे बघ, हे बघ, हे
होयतो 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 तो बघ किती तो तो एक पुढे तो बघ तो बघ तो बघ पुढे.
जमलो. हो, एक आहे दोन.
हो बाई हो बाई हो बाई
हे मोठे हे बघ.
हो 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 एक हो एक हो एक होयतो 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 होयतो.
काय? निवळ आहे होता.
पाणी वाट निवळ व्हाय होता.
निवळ नाही वावता ना रे. ना आवाज येत नाही, दिसत नाही.
होयतो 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 तो होयतो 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 तो बघ तो बघ हो हो बघ केवढो मोठो होतो, हो बघ केवढो मोठो होतो. बरोबर जितो हा काय रे बघ.
जितो जितो चालता येतो का?
हा जितो हा उचल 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 उचल.
चालता येतो.
लुई हात दाखव हा केवढो वाहतो. कोके सगळे ह्या खालच्या कोपऱ्यातच गावतात, इकडे जास्त पाणी असता आणि या गाळा असा. इकडे एक कोको आमका गावलो नाही. ही सगळी भरडी जमीन असा आणि भरड्या जमिनीत कोको नसता. म्हणून राजू ते दलदलीत दलदलीत जास्त करून असतं ते. आता पाऊस गेलो ना काही जमीन सुकतरी, पण हे इकडची जमीन सुकत नाही अजिबात. कोके आता आम्ही धरतो आणि नंतर मग दाखवते किती कोके गावली आहेत ते. मस्त आता करूया तिकला, नंतर भेटाय आता. या किती गावली आहेत आपल्या ते चांगले थूया, माती भरपूर असताय का. आग पेटवलंय आणि मस्त की ठेवलंय माती आता सरकूल आणि त्याच्यात टाकूया आता हे आणलेले कोके मस्त की धुवून घेतलेले असत. उकळाले चांगले कोके मस्त की उकाडले असत. आणि जो ह्यांचा तोंड असताना आता असा असता आणि त्याच्या आतमसून जा मांस असा आता बाहेर काढायचा असा का त्याच्या चाकवान असा पद्धतीत मस्त असतच ती बाहेर काढायची. नंतर चांगली जी धूप होई, कारण माती असता काही काही, म्हणजे नंतर फोडणे घालची असेल. कोक्यांचा तिकला करूचा असा आमका कोक्यांचा तिकला. चार पाच वेळा मस्त आहे की धुवून घेतले, कारण त्यात ना थोडीफार माती असता. आता आपण फोडण्याक घालूया आहे कोके कोके. टोप आपलो तापलेलो असा आणि आतमध्ये पडला थोडासा गोडा तेल कड ते पडलो आपलो कांदो. फोडणी मस्त की तडतडलेली असा, चांगलो भाजून घेऊया कांदो, परतूया कांदो थोडंसं चांगलो असो कांदो परतून घेऊया. आणि फोडणी आपली तडतडलेली असा.
हे पडलो कढीपत्तो. कांद्याची आणि कढीपत्त्याची फोडणी पडलेली असा आणि फोडणी मस्त की तडतडलेली असा. थोडंसं मालवणी मसालो झणझणीत असा हो गया. त्यांचा तिकला चांगला असा एकटाय करून घेऊया. आणि कोक्यांचा कोक्यांचा तिकला. आणि हे पडलेले आहेत आपले कोके, मस्त की शिजवलं, त्यांका उकडलं आणि आता परत फोडणेक घातलं, चांगले धुतलं, मस्त की फोडणेक घातलेले असत. ए वास भारी दिलो. चांगले घेऊया परतून. कोके कोके वास भारी इलो. आणि चार बटाटे घालूया होतो कापलेले मस्त थोडेसे. आणि थोड्या वेळानं वाटाप घालूया. आणि चार घालूया वतूर कोकमा. कोकमा म्हणजे आमसुला, त्याच्यामुळे मस्त एक आंबटपणा येतलो. थोड्या वेळ शिजाक द्यावे, जास्त काय शिजवचे नाहीत आपल्या, कारण ते कोके आधीच उकाडलेले असत मस्त की. आता वाटाप घालूया आणि मीठ घालूया का थोड्या वेळात आपला कोक्यांचा तिकला तयार होताना टेस्ट करून बघूया. आणि थोडासा चवीपुरता मीठ घातलं आणि त्याच्यानंतर घालूचा वाटाप. वाटाप घातलं, एक उकाळलेले का आपले कोके शिजलेले असत मस्त आणि कोक्याचा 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 तिकला. आणि आता इलेले असत राजू वाटले. राजू वाटले मस्त की आता कांद्या खोबऱ्याचा वाटाप घालतात. मी म्हटलं राजू वाटले येऊचे नाही, थोडंसं उशीर झालो.
मग इल्ले पटकन.
राजू वाटले मस्त की आता झणझणीत करतात कोक्यांचा तिकला. फोडणेक घालूक एक माणूस आणि परत चटणेक घालूक दुसरा माणूस. मीठ बीठ घातलेला हा, नाही तर डबल घालची, पाणी जास्त घालू नको. आता थोड्याच वेळात आपला कोक्याचा तिकला तयार होताला. हा असा मस्त एक आपला कोक्याचा तिकला आणि मस्त एक तांदळाची भाकरी. टेस्ट करून बघूया कसा झाला तर. आणि आतमध्ये एक बटाटी चटणी बारीक झालेली असा, टेस्ट करूया. हम्म एकच नंबर.
मस्तपैकी आला दोन घालणे शिजवलेला.
<laughs> दोन गरणीने शिजवलेला असा कोक्याचा तिकला.
जरा टाइम झाला.
राजूकच शिजवचा होता पण तो राजू जरा उशिरा येलो. पण
भारी वाटत दादा नाव सांगले मग काय म्हणते मग.
झुपले भारी आहेत ना, माती अजिबात नाही ना.
हा हा हा.
चांगले धावे का बा धुतलोय.
जरासा तोळजा लागता.
ना लय तोळ.
हा.
कोक्याचा तिकला ना एकच नंबर झाला. आणि तो आपण कसा माहिती आहे, नमुन्याचा नमुन्याचा नमुनेदार असा झालेला असा. कोक्याचा तिकला ना एकच नंबर झालेला असा. आणि आमचे व्हिडिओ काय रोज नसतात, रेग्युलर व्हिडिओ नसतात आपले. जसा घरनिंग का टेन्शन असताना उद्या काय जेवण करू होय ना, हा
हम्म. हा.
तसाच आमचा असता, उद्या खंयचो व्हिडिओ करूया, उद्या खंयचो व्हिडिओ करूया. पण आपला माझा कसा नाही, माका वेळ गावात तेव्हा मी व्हिडिओ करतोय, तर आपण माझा काम सांभाळून तरी पण माका बरेच लोक गाडी घालतात, मोबाईल घेऊन फिरत असता म्हणा. तर रेग्युलर काय व्हिडिओ आपले येवचे नाही. तर आता मस्त घेतो आम्ही कोक्याचा तिकला, आपण राजू आटले यांच्या हातचा झाला एकदम मस्त की झणझणीत आणि नमुनेदार. तर आजच्या पुरता एवढाच पुरे ना, हां आजच्या पुरता एवढाच.
हम्म, बस.
भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.